म्हणजे समजून जा तुम्ही काय म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या था था, नहीं, नहीं, हे ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नक्कीच ठेवलं महाराज असं जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीपुर काय पळून कोण तुमचे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही म्हणजे ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत म्हणतो फ्रान्स कोणता रेफरन्स दिला तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स यांनी काय म्हटलं तर हु इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना, ना ते कशाला घाणे सांगू काय काल ती घाणे चोवीस सांगाल चोवीस सांगाल का उद्या कोणी कोणीच तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोलला का? लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा Hmm. ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं hmm. तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाले त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या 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 असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी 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 काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्सनी बोलले कुठल्या पुस्तक रेफरन्सनी बोलले तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या हो का तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव हो काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर गुगलवर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या

तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची सांगितलं आहे तुझे काय बोलक का <laughs> अरे काय कोणता इतिहास तू व्यक्त करू नको ब्राह्मणा हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना

तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मला देत आहेत तुझ्या लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास करून काय इतिहास ते वाच पहिले बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला एकट्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरन संभाजी महाराजांची बदनामी केली मुळे त्यांच्या मंजुळात स्वरात स्वरातांची कमला पिक्चर काढून तुझा काय केलं तेव्हा केलं ना तेव्हा ते काय नाही केला तुम्ही तुम्ही कुठे गेलं त्याला तुझं तू करायचं तसं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना फसवणार फिरके कोणतं ब्राह्मण होता का लय शान आहे तिथं नागपूर मध्ये तुझ्या शिव्या दिला नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत सांगता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका